नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आज बिटकॉइन पिझ्झा डेबद्दल बोलणार आहेत. काल 22 मे होता. 22 मेला क्रिप्टोच्या दुनियामध्ये, बिटकॉईनच्या दुनियामध्ये बिटकॉइन पिझ्झा डे साजरा केला जातो. आता 22 मेला बिटकॉइन पिझ्झा डे कशामुळे साजरा केला जातो त्याबद्दलची छोटीशी स्टोरी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. स्टोरी जास्त मोठी नाही, 2 मिनिटाच्या आसपास स्टोरी असेल. पण जर तुम्ही क्रिप्टो मार्केटमध्ये असाल, बिटकॉईन तुम्हाला माहिती असेल तर बिटकॉइन पिझ्झा डेबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. 2010 साली एका व्यक्तीकडे 10,000 बिटकॉईन होते आणि त्या व्यक्तीनं 10,000 बिटकॉईन सेंड करून 22 मेला 2 पिझ्झा ऑर्डर केले होते. 2010 साली 10,000 बिटकॉईनची व्हॅल्यू किती होती डॉलरमध्ये? 20 ते 25 डॉलरच्या आसपास व्हॅल्यू होती आणि त्या व्यक्तीनं बिटकॉईनचं हे ट्रान्झॅक्शन केलं होतं आणि फक्त 2 पिझ्झा ऑर्डर केले होते 2010 साली 22 मेला. त्यामुळे 22 मेला बिटकॉइन पिझ्झा डे साजरा केला जातो, कारण एवढं ट्रान्झॅक्शन बिटकॉईनमध्ये झालं होतं फक्त 2 पिझ्झाच्या ऑर्डरसाठी. आणि आज तर तुम्ही बघितलं, काल 22 मे होता. 22 मेला बिटकॉईन एक नवीन ऑल टाईम हाय बनवलेला आहे, $1,11,970. 22 मेला एक नवीन ऑल टाईम हाय क्रिएट केलेला आहे 22 मेला. आणि 2010 साली 10,000 बिटकॉईनची किंमत किती होती? फक्त 20 ते 25 डॉलर. त्यामुळे 22 मेला बिटकॉईनच्या दुनियामध्ये बिटकॉइन पिझ्झा डे साजरा केला जातो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.